लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 8888088604, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050.
टेंभू लाभक्षेत्रापासून वंचितांना पाणी मिळणार - संग्रामसिंह देशमुख. ग्रामस्थांच्या उपस्थितीत पुणे येथील जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा. कडेगाव शहरास तालुक्यातील टेंभू योजनेच्या पाण्यापासून अद्याप वंचित असलेल्या क्षेत्रास पाणी देण्यासंदर्भात महाराष्ट्र राज्य कृष्णा खोरे विकास महामंडळ पुणे येथे जलसंपदा विभाग पुणेचे मुख्य अभियंता HV Gunale यांच्याशी सांगली जिल्हा परिषद माजी अध्यक्ष तथा भाजपाचे पलूस कडेगाव विधानसभा प्रमुख संग्रामसिंह देशमुख यांची ढाणेवाडी, खेराडे वांगी, उपाळे वांगी, उपाळे मायणी, तोंडली या गावातील वंचित असणारे शेतजमिनीस टेंभू योजनेचा जोड कालवा 2च्या ल.पा. तलाव हिंगणगाव बुद्रुकमधून स्वतंत्र उपसा सिंचन योजनेद्वारे टेंभू प्रकल्पातून शाश्वतपणे मिळण्याबाबत बैठक संपन्न झाली. यावेळी शिवाजीनगर तलाव येथून कडेगाव तलावास पाणी देण्याबाबतचा प्रस्ताव लवकरच मंजूर होणार असून तालुक्यातील टेंभूच्या पाण्यापासून अद्याप वंचित असणारे 700 हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. सदर प्रस्ताव तात्काळ शासन दरबारी सादर होणार असून हा प्रस्ताव जलद गतीने मंजूर करण्यात यावा यासाठी उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याशी चर्चा झालेली असून लवकरच संपूर्ण कडेगाव तालुका दुष्काळमुक्त होणार असल्याची माहिती संग्रामसिंह देशमुख यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. यावेळी ओगलेवाडी टेंभू उपसा सिंचन प्रकल्प व्यवस्थापन विभागाचे कार्यकारी अभियंता RY Reddiyar, MG Patil यांच्यासह ढाणेवाडी गावचे ज्येष्ठ नेते शिवाजी ढाणे, बाळासाहेब धनवडे, विकास माने, हनुमंत ढाणे, हिंदूराव यादव, सतीश आबा यादव, सतीश बापू यादव उपस्थित होते.